नमस्ते मित्रांनो, आपण सध्या आहोत हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, आपण मैदानामध्ये आता कोणकोणते नंदी दाखल होत आहेत त्यांचे व्हिडिओ करतोय. मात्र हे म्हात्रे साहेब आहेत मुंबईचे, त्यांनी हाक मारून मला आवर्जून बोलवलं. दादा म्हणले मुलाखत घ्या, मी म्हणलं घेतो. पण म्हणलं का हो दादा मुलाखत घ्या, एवढं लांब आलाय बोलवायला. तर दादांनी मला सांगितलं की तब्बल 25 वर्षानंतर पहिल्यांदाच पुसेगावच्या मैदानामध्ये ते गटपास झाले. दादा, हा आनंद कसा आहे, एवढा वर्षाचा संघर्ष?
भरपूर आनंद वाटला आज आम्हाला.
होय का?
हां, घरची साथ, घरची गाडी आहे.
घरचा साध आणि विशेष म्हणजे घरची गाडी. ह्याचं नाव काय?
सिकंदर, किस्मत, बब्या.
सिकंदर. आणि तो की बाब्या. बाब्या दाखवा. बाब्या मित्रांनो, बाब्या आणि सिकंदर ही गाडी पळाली.
सिकंदर.
तर किती वर्ष झालं तुम्ही ह्या मैदानाला येत आहे?
आम्हाला म्हणजे झाली 25 वर्ष कंपल्सरी. आम्ही प्रत्येक वर्षी इथे येतो.
बरं, आणि गाडी कुणी चालवली?
गाडी आप्पा ड्रायव्हर काढून द्यायचा.
बरं बरं. इथून मागं कोणकोणते नंदी होऊन गेले दादा तुमच्याकडे?
भरपूर झाले. आमच्या एक हिंदकेसरी बव्या झाले.
बरं, तो कुठल्या मैदानात हिंदकेसरी झाला होता?
कोरे कोरे
हो,
कोरेगाव हिंद.
कोरेगाव, कोरेगाव हिंदकेसरी.
कोरेगाव हिंद. पुसेगावचा अजूनपर्यंत गटच गावला नव्हता, पहिल्यांदाच गट गावला.
गटच नव्हता गावला, पहिल्यांदाच गट.
बघा मित्रांनो, आनंद कसा आहे, आनंद कसा आहे दादा ह्यो, हे आनंद कसा आहे, हातातली ट्रॉफी.
आनंद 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 भरपूर झाला आम्हाला.
त्याच्या गटपासच्या विषयी काय सांगाल?
फायनलच्या पेक्षा गटपास झालो ना, आम्ही फायनलच मारले असं आम्ही समजतो.
बरं, बघा मित्रांनो, गट पास झाला म्हणजेच फायनल मारल्यासारखे असे दादांनी सांगितले. रामाभाऊ, रामाभाऊ नमस्ते, काय सांगाल, हा आनंद कसा आहे?
नमस्ते.
शेटनी 25 वर्षानंतर न पुसेगावचा गट पास केलाय, काय सांगाल? म्हणजे एक बैलगाडी मालकासाठी इथला गट पास करणं पण खूप मोठं,
एक आनंद गट पास म्हणजे फायनल घेतल्यागतच झाला इथं. इथं एवढा संघर्ष आहे शेटचा बी, 25 वर्ष संघर्ष आहे.
एवढा आनंद म्हणजे सगळा. हां, 25 वर्ष संघर्ष आहे,
गेल्या वर्षी 5 गाड्या एक बी गट पास नाही, 5 बैल असून.
एक 5 बैल
हां, घरच्या गाडीनं दुसऱ्या वासरानं गट पास केला,
आज घरच्या गाडी दोन्ही वासरा गटपास चालला.
गट पास केला आणि आप्पानी गाडी चालवली का?
याच्यापेक्षा आनंद काय अजून पाहिजे. त्यात आपण म्हणजे पहिलेच, हां
बैला बैलच आमच्या तिथं आहेत ना गावातच, म्हणजे आमच्या नियोजनातच असतात वासरं.
बरं, बैलच तुमचे. बरं बरं.
दोन्ही वासरं चांगली पळतात आणि मुंबईतनं आली ते पहिलंच मैदान केलं.
हां
पहिलाच मैदान आहे.
पहिल्या मैदानात गटपास झाला ते, त्याच्यामुळे शेट बी आले. शेटची इच्छा होती हिंद केसरीला जायचं.
हां,
गाडी बी एक पावती टाकली, गाडी मध्ये निघली नशिबानं, गटपास झाला.
नशिबानं.
ह्यात त्यांचा लय आनंद झाला दोन
अहो कॅन्सल झालं होतं आमचं, कॅन्सल झालं होतं.
बर, हां
आणि अचानकच वासरू आजारीच होतं.
हां
म्हणलं शेठ आपल्याला नाही जायचं. शेठ म्हणलं आपलं 25 वर्षात गेलो गट काम पास होऊन आपण होतच नाही,
नापास जायचं.
हां.
तरी पण आपल्याला जायचं आहे पुसेगावला म्हणलं शेठ.
बघा, म्हणजे 25 वर्ष झाले गटपास होत नाही म्हणले, आणि आता तुम्ही पाहू शकता आज 25 वर्षानंतर गटपास झाले, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या ट्रॉफीसाठी खूप संघर्ष करावा लागला का?
लय संघर्ष.
हं?
गट पास ही लय संघर्ष.
गट खूप संघर्ष करावा लागला. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एक सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा आनंद काय असतो ते ह्यातनं दिसून येतं. आता आपण वळूयात आप्पा ड्रायव्हर कारोंडे यांच्याकडे. आप्पा ड्रायव्हर, तुम्हीच सगळं आता सविस्तर सांगा, काय म्हणजे मालकानी काय इच्छा बाळगून आली होती?
नाही, मालकाची इच्छा म्हणजे कसं, आता त्यांच्याकडं आतापर्यंत लय भरपूर बैल होऊन गेले.
हां.
टॉपचे बैल ते मरड्यात बाब्या म्हणून होता का राहुल ड्रायव्हर, ती ह्यांचा पहिला टॉपचा बैल, म्हणजे भरपूर तो हिंदकेसरी बैल झाला, प्रत्येक ठिकाणी फायनल घेतली त्या बैलानं.
बर बर. हं.
अशी बैल भरपूर झाले.
हं.
पण ह्या पुसेगावच्या मैदानात त्यांना म्हणजे अजूनपर्यंत असं काय म्हणजे यश मिळालं नव्हतं.
हां.
पण आता ही वासरं दोन्ही बी चांगली पळते. ते वासरू आमच्या पसलंच आहे, ही वासरू संभाजीनगरवरून आणलंय आता, म्हणजे पहिलंच माहीत नवीन खरेदी आहे ही.
बर. नवीन खरेदी का? बर बर
हा वासरू चांगलं पळतं, ही बी डावीनं ती उजवीनं.
बर बर.
आणि गाडी मग ही होता बैल आजारी, पण शेटची इच्छा होती घ्यायला, मैदान आहे आपल्याला तर माहीत आहे गटच निघत नाही, पण इच्छा म्हणून फक्त जायचंय आपलं सेवागिरीच्या आशीर्वादासाठी जायचंय इथं म्हणून नियोजन केलं, पावती टाकली, पावती बी नशिबानं मध्ये निघली.
बर बर बर. हां.
आणि मेन मुद्दा आज गट पास झाला घरच्या गाडीचा, ह्यात मोठा लय मोठा आनंद आहे शेटला.
मित्रांनो, घरच्या गाडीचा साज जुळला आणि 25 वर्षानंतरनं सर्वसामान्य बैलगाडी मालकाला पुसेगावचा गटपास झाला. त्यांच्यासाठी गटपास होणं म्हणजे फायनलचा गुलाल घेण्यासारखे.
फायनल सर
आणि आप्पा ड्रायव्हरच्या त्या हाताच्या जादूनं, त्याच्या चलाकीनं तो गटपास झालाय. तर आप्पा, काय बा सेमीला कसं काय मग?
शेमीला काय बघू, जर मध्ये लागलं तर नशीब असलं तर काहीतरी होईल, पळाली गाडी चांगली,
नशीब होईल, बर,
कृपा असली तर काय होईल.
बघू.
काय होईल. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लाभला की कल्याण होत असतं मित्रांनो. शेवटी नशीब लागतं ह्या मैदानात गुलाल घ्यायला आणि गट पास व्हायला पण, ते मानतात ते खरंच आहे.
गट हा गुलाल घ्यायला.
आणि घरच्या साजावरती.
घरचं सहज
बर, बघा मित्रांनो कसा आनंद आहे त्यांचा. अजून काय सांगाल मालकांविषयी, काय सांगाल?
नाही मालक काय मालक त्यांच्या लय मालक दिलदार मला माणूस आहे ते.
दिलदार माणूस आहे ते. ते गट पास होऊ काय होते, आनंद
यांना हा रोज
आनंद.
त्यांचा असतो, त्यांचं काय विषय नसतो.
त्यांच्या म्हणजे कंटिन्यू स्वभावाच्या म्हणजे हास्यच असतं त्यांच्या स्वभावातच.
एक विशेष बाब घडली परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं जे मैदान संपन्न होते ह्या मैदानामध्ये. धन्यवाद तुम्हाला, फायनलसाठी शुभेच्छा.
हो धन्यवाद.